हे बघा, सावरकरांना भारतरत्न मिळावं असं आमची सावरकर कुटुंबियांची अजिबात इच्छा नाही, कारण हिंदू जनतेने, भारतीय जनतेने त्यांना स्वातंत्र्यवीर आणि हिंदू हृदय सम्राट ज्या पदव्या दिल्या आहेत, मला वाटतं भारतरत्न मी जास्त मानतो, कारण भारतरत्न असंख्य थोर व्यक्तींना मिळालं, जरूर मिळालं आहे, पण त्याच्यामध्ये काही नावं अशी आहेत की मला ती नावं मी घेणार नाही, पण अशा व्यक्तींनाही भारतरत्न जिथे मिळाले ते भारतरत्न सावरकरांना मिळावं ह्याची मी मागणी करणार नाही.
पण आता Uddhav Thackeray मागणी करतायत, काँग्रेस सोबत गेले.
ते मागेपासून मागणी करतायत, पण भारतरत्न मिळावं सावरकरांना याचा काय संबंध आहे त्यांचा? सावरकरांचं तत्त्वज्ञान ज्यांना मान्य नाही आहे, सावरकरांचा अपमान जे सहन करतात त्यांनी भारतरत्न मागणं मला उचित वाटत नाही आहे. हे बघा, राजकारणात गेलं की काय काय करावं लागतं हे नवीन नाही आहे आणि हे स मुख्यमंत्री पदासाठी त्यांनी जे काय केलं आहे, पण जो आज मुख्य मुद्दा जो आहे की जो पक्ष शंभर टक्के हिंदुत्ववादी पक्ष होता तो पक्ष आज त्यांनी काँग्रेसच्या दावणीला बांधला आहे आणि राहुल गांधी जे सावरकरांचा वारंवार अपमान करतात त्यांच्या मांडीला मांडी लावून ते बसतात, त्याच्यामुळे जनतेला योग्य ते कळलेलंच आहे काय त्यांचे. बघा, भारतात फाळणीच्या नंतर हिंदूंची लोकसंख्या नव्वद टक्के होती, मुस्लिम लोकसंख्या आठ टक्के होती, आज मुस्लिम लोकसंख्या बावीस टक्के झालेली आहे. हा अत्यंत इतकी लोकसंख्या वाढ जगात कुठेही होत नाही आणि ही लोकसंख्या आणखीन वाढली तर हे आधी लोकसंख्या जिथे जिथे मुसलमानांची जास्त होती ते भागाची फाळणी झालेली आहे, म्हणजे भारत तुटलेला आहे, भारताचे किती तुकडे तोडायचे आहेत. आज आम्हाला इथे बहुसंख्य आहोत आम्ही, आम्हाला बहुसंख्य म्हणून जगायचा अधिकार आहे आणि त्याच्यासाठी जर माझं म्हणणं की हिंदूंनी लोकसंख्या वाढायला पाहिजे किंवा मग लोकसंख्या नियंत्रण कायदा आणला पाहिजे आणि जो कठोरपणे अंमलात आणला पाहिजे, आज तो नाही आहे. त्याच्यामुळे दुर्दैवाने मुस्लिम लोकसंख्या ही प्रचंड प्रमाणात वाढत आहे आणि त्याच्यामुळे अनेक लोक मतदारसंघातील लोकसभा विधानसभा डेमोग्राफी बदलली आहे. पुढची निवडणूक कोणाची असेल हे मुसलमान ठरवणार आहे ते आजच दिसतंय, त्यामुळे त्यांनी त्या दृष्टीने त्यांनी ते आवाहन केलेलं आहे. नव्वद लाख बांगलादेशी भारतात महाराष्ट्रात आहेत, दहा कोटीच्या वर भारतात आहेत टोटल, आणि महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात गेलेले आहेत, कारण महाराष्ट्र एक संपन्न राज्य आहे. त्यांना इकडनं रस्त्यावरचे सगळे धंदे तुम्ही बघा, तो हवला हल्दिया वगैरे असे जिल्हे सांगतात ते, पण ज्याला कोणाला बंगाली येतं चांगलं ते तो त्यांना ओळखू शकतो. टॅक्स भरायचा नाही आणि प्रत्येक सरकारी योजनेचा लाभ घ्यायचा हा त्यांचा एक त्यांची स्ट्रॅटेजी आहे. त्यांच्या काही संघटना आहेत ज्यांच्याकडे प्रत्येक ठिकाणी त्यांचा अभ्यास असतो, त्यामुळे तुम्हाला जर का कॅन्सर असेल तर टाटामध्ये कसं यायचं, तिकडनं फायदा कसा घ्यायचा, याचं सगळं त्यांच्याकडे असतं आणि ते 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 पूर्ण सोय करून देतात. आज मुंबईतली सरकारी हॉस्पिटल ही मुस्लिमांनी भरलेली आहेत आणि हिंदू पेशंट तिकडे गेला त्याला त्रास देऊन ते पळून लावतात. म्हणजे टॅक्स हिंदूंनी द्यायचा, मुसलमान टॅक्स देत नाहीत. आणि माझं तर एक ओपन चॅलेंज आहे की मुसलमानांकडनं किती टॅक्स जमा होतो हे एकदा इन्कम टॅक्सनी घोषित करावं, म्हणजे मग कळेल. तर ज्याला जेवढा टॅक्स मिळतो तेवढं त्या समाजाला फायदा द्यायला पाहिजे. आणि ब आज जे त्यांची जी मुलं वाढत आहेत त्याच्यामध्ये सरकारच्या अनेक योजना कारणीभूत आहेत. म्हणजे त्या गरोदर बाईला आहार देणं, सगळं देणं, आणि आज तिला चार चार मुलं झाली, पाच पाच झाली तरी तो कंटिन्यूच आहेत. तर म्हणजे हिंदूंच्या पैशाने त्यांची लोकसंख्या वाढते. हे बघा, जगात अहिंसा काहीच नसते. तुम्ही जेव्हा श्वास घेता ना तेव्हाही काही जीव मारतातच. तर हिंसा किंवा अहिंसा जर भगवान श्रीकृष्णाचं तत्त्वज्ञान घेतलं तर जी चांगल्याच्या संरक्षणाकरता जी असते ती हिंसा नसते, आणि चांगल्यांना दाबून टाकण्याकरता जे कृत्य घडतं ते हिंसक असतं. फरक हाच आहे. श एखाद्या सैनिकाच्या शस्त्र असेल तर ती हिंसा नाही, पण तेच शस्त्र अतिरेक्याच्या हातात असेल तर ती हिंसा आहे. मंदिर संरक्षणासाठी पहिलं तुम्ही कायदे काढून टाका, किंवा मग जर कायदे तुम्हाला ठेवायचे असेल तर सगळे कायदे, समान कायदे चर्च आणि मशिदींना पण लावा, नाही तर आमचे कायदे आमच्यावर सोडून द्या, आम्ही आमचं बघून घेऊ.